नारीशक्ती नराची, नारी शोभा घराची, नारी बीज विश्वाची, नारी भक्ती नारायणाची. आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या सर्वप्रथम सर्वच महिलांना मानाचा मुजरा. आज असे एकही क्षेत्र नाही जिथे नारी नाही. अगदी जमिनीपासून आकाश नवे नवे अवकाश तिने पादाक्रांत केले आहे. इतिहास असो, भूगोल असो, नाहीतर विज्ञान असो, सर्वच क्षेत्रात ती पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून किंबहुना काकणभर सरस ठरली आहे. कारण बीजातून महावृक्ष उभे करण्याचे सामर्थ्य तिला निसर्गदत्त प्राप्त आहे. हिंदवी स्वराज्याची शिवबांना प्रेरणा देणारी जिजाऊ असो की मेरी झाशी नहीं दूंगी असे इंग्रजांना ठणकावून सांगणारी लक्ष्मीबाई असो, इतिहासात अजरामर आहे. शिक्षणाचे दरवाजे महिलांसाठी उघडणारी सावित्रीबाई फुले यांना आज विशेष स्मरण करूया, कारण तिच्यामुळेच शिक्षणाचे बीज आज महावटवृक्ष झाले आहे आणि महिलांना सर्व क्षेत्र पादाक्रांत करता आले आहे. राजकारणात इंदिरा गांधी, सुषमा स्वराजपासून आज nandurbar च्या नगराध्यक्षा रत्ना रघुवंशीपर्यंत नावाची यादी करू शकतो. सामाजिक क्षेत्रात सिंधुताई सपकाळ, मदर टेरेसांचे कार्य विश्वात प्रसिद्ध आहे. अवकाशात भरारी घेणारी कल्पना चावला आणि आजच्या घडीला सर्वात जास्त स्पेसवॉक आणि सर्वात जास्त स्पेसमध्ये राहण्याचा विश्वविक्रम करणारी सुनीता विल्यम्स आवर्जून आज आठवते. उद्योग क्षेत्रातील sudha murthy असो की अंबानी परिवाराची नीता अंबानी असो, खेळातील P T Usha, Mary Kom, Sania Mirza, babita Phogat आठवते. चित्रपट क्षेत्रातील दिल धकधक करायला लावणारी माधुरी दीक्षित असो की सौंदर्याची अप्रतिम देणगी लाभलेली मधुबाला असो, रेखा, हेमा मालिनी, आजच्या साई पल्लवी, रश्मिका मंदाना आपले क्षेत्र गाजवत आहे. प्रशासकीय क्षेत्रात महत्त्वाच्या nandurbar च्या जिल्हाधिकारी डॉक्टर mitali sethi चं नाव आज आवर्जून घेता येईल. I dare या आत्मचरित्र लिहिणाऱ्या किरण बेदी आज आठवतात. कालपर्यंत चूल मूल पर्यंत मर्यादा असणारी ही नारी आज प्रत्येक क्षेत्रात वटवृक्ष म्हणून वावरत आहे. हवाई सुंदरीपासून विमान उडवणं असो की सोळा चाकी ट्रक चालवणं असो, नाहीतर रेल्वेतील लोको पायलट क्षेत्र महिला सांभाळत आहेत. म्हणून आज परत एकदा चारोळीने या नारीला मानाचा मुजरा करतो आणि थांबतो. वाकणार नाही कणा, वाकणार नाही कणा, पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, लढ म्हणा, लढ म्हणा.